होय, मी महाराष्ट्रीयन आहे आणि अभिमान आहे मला मी मराठी असल्याचा, कारण मी त्या मातीत जन्माला आलोय ज्या मातीला छत्रपती शिवाजी महाराजांचे पाय लागले. मी त्या मातीमध्ये जन्माला आलोय ज्या मातीतल्याच कित्येक क्रांतिकारकांनी हा देश स्वतंत्र करण्यासाठी आपले प्राण दिले. मी त्या मातीत जन्माला आलोय जिथल्या मातीतल्या माणसानं देशाचं संविधान लिहिलंय. मी त्या मातीत जन्माला आलोय जिथल्या टिळकांनी इंग्रज सरकारला घाम फोडलाय. मी त्या मातीत जन्माला आलोय जिथल्या फुलेंनी स्त्रीच्या शिक्षणाची दार उघडी केली. मी त्या मातीत जन्माला आलोय ज्या मातीत जन्माला आलेल्या कित्येक महापुरुषांनी या देशाचं प्रबोधन केलंय. होय, मी महाराष्ट्रीयन आहे. पण या कित्येक महापुरुषांना जातीमध्ये आणि माझ्या माझ्या धर्मामध्ये वाटून घेणारा सुद्धा मीच. फुले माझ्या विचारात बसत नाहीत, आंबेडकर माझ्या जातीचे नाहीत, म्हणून त्यांना द्वेष करणारा मी मराठी माणूस. पण अभिमान आहे मला मी मराठी असल्याचा, महाराष्ट्रीयन असल्याचा, कारण मी त्या महाराष्ट्रात जन्माला आलोय ज्या महाराष्ट्रानं या देशाला कित्येक मोठमोठाले उद्योग दिले. या महाराष्ट्रातून कित्येक उद्योग जन्मास आले आणि ते जगभरामध्ये पोहोचले. पण माझ्याच मराठी कुळातला एखादा व्यक्ती स्वतःचा व्यवसाय करू इच्छित असेल तर मला मात्र ते बघवत नाही. मी तो सुद्धा मराठी आहे. पण अभिमान आहे मला मी मराठी असल्याचा, अभिमान आहे मला मी महाराष्ट्रीयन असल्याचा, कारण मी तो महाराष्ट्रीयन माणूस आहे ज्या महाराष्ट्राने या देशाला विवा शिरवाडकर दिले, ज्या महाराष्ट्राने या देशाला फुलं दिले, ज्या महाराष्ट्राने या देशाला वि स खांडेकर दिले. याच महाराष्ट्राने या देशाला कित्येक लेखकांनी लेखिका दिल्या. शांता शेळकेंपासून ते बहिणाबाई चौधरीपर्यंत सगळे इथलेच. पण केवळ या सगळ्यांची नावं आम्हाला लहानपणी शिकवली म्हणून पाठ असणारा, पण प्रत्यक्षात यापैकी कोणाचाही पुस्तक न वाचलेला मीच तो महाराष्ट्रीयन. पण हा गर्व आहे मला मी मराठी असल्याचा, गर्व आहे मला मी महाराष्ट्रीयन असल्याचा, कारण याच महाराष्ट्रानं या जगाच्या चित्रपट सृष्टीला जन्म दिला. याच मातीतल्या दादासाहेब फाळकेंनी चित्रपट सृष्टीची निर्मिती केली. पण आज हिंदी किंवा हॉलिवूड चित्रपटांना गर्दी करणारा मात्र मराठी चित्रपटांना थिएटरही न उरावं अशी वेळ त्या मराठी चित्रपटांवरती आणणारा मीच तो मराठी माणूस. पण हा गर्व आहे मला मी महाराष्ट्रीयन असल्याचा, अभिमान आहे मला मी महाराष्ट्रीय असल्याचा, कारण महाराष्ट्रानं या देशाला लता मंगेशकर दिल्या, या महाराष्ट्रानं या देशाला आशा भोसले दिल्या, या महाराष्ट्रानं या देशाला भीमसेन जोशी दिले, असे कित्येक गायक संगीतकार दिले. आज एखाद्या हॉलिवूडच्या संगीतकाराचं संगीत तासनतास ऐकणाऱ्या, एखाद्या केपॉप आर्टिस्टचं गाणं तासनतास ऐकणाऱ्या, पण मराठी गीतकारांची नावं सुद्धा लक्षात नसणारा मीच मराठी माणूस.
काय करणार, हा महाराष्ट्र इतका विशाल आहे, हा महाराष्ट्र इतका महान आहे की मराठी असल्याचा अभिमान बाळगावा लागतो. पण काय ना की मी तो मराठी माणूस आहे ज्यानं स्वतःच्या मुलाला जर्मनचे क्लासेस लावलेले आहेत. मी तो मराठी माणूस आहे ज्याची मुलगी केपॉपच्या नादानं कोरियन भाषा शिकते. मी तो मराठी माणूस आहे ज्याला केवळ आपले कलिग्ज इंग्लिशमध्ये बोलतात म्हणून तिथे मराठी बोलण्याची लाज वाटते. मी तो मराठी माणूस आहे ज्याचे कॉलेज फ्रेंड्स हिंदीमध्ये बोलतात म्हणून मराठी बोलण्याची लाज वाटते. मी तो मराठी माणूस आहे ज्याला मी मराठी बोललो तर मी आउटडेटेड वाटेल असं वाटतं. I can speak fluent English, मैं हिंदी भी अच्छी बोल लेता हूं, पण माझं मराठी थोडं कच्चं आहे. मी तो मराठी माणूस आहे ज्याला अठ्ठ्याहत्तर, बत्तीस, एकोणपन्नास हे आकडे इंग्लिशमध्ये सांगावे लागतात. पण गर्व आहे मला मी महाराष्ट्रीयन असल्याचा, गर्व आहे मला मराठी असल्याचा. कारण काय आहे ना की सोशल मीडियावर तसं दाखवावं लागतं नाही, व्ह्यूज लाईक सुद्धा मिळतात ना तसं दाखवलं तर. बरं जाऊ द्या, मराठी मराठी घेऊन बसण्यात काही अर्थ नाही. शेवटी इंटरनॅशनल व्हायचं असेल, जगापर्यंत पोहोचायचं असेल तर आपल्याला दुसऱ्या भाषेमध्ये शिफ्ट व्हावंच लागतं, शेवटी बाहेरच जायचं आहे. या विचारांचा मी मराठी माणूस. असो, आज महाराष्ट्र दिन आहे म्हणे, तुम्हा सगळ्यांना हॅपी महाराष्ट्र दिन. माफ करा, महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.